खामगाव शहरात गुटख्याची मोठी तस्करी उघडकीस आली असून शिवाजीनगर पोलिसांनी अब्दुल हमीद चौकात बोलेरो पिकअपमधून आलेला तब्बल सव्वीस लाखांचा प्रतिबंधित गुटखा पकडला आहे. चालक पसार असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. राज्य सरकारने प्रतिबंधित केलेल्या गुटखा शहरात मोठ्या प्रमाणात तस्करी करून आणला जात असल्याची माहिती पुन्हा एकदा समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात ShivajinagarPolice स्टेशन हद्दीत अब्दुल हमीद चौकात गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून तब्बल सव्वीस लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा गुटखा आणि बोलेरो पिकअप वाहन जप्त केला आहे. ही कारवाई मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी चौकशी केली असता बोलेरो पिकअप एम एच अठ्ठावीस बी बी वीस एकोणसत्तर क्रमांकाचे वाहन त्या परिसरात उभे असल्याचे दिसले. पोलिसांना पाहून वाहन चालक घटनास्थळावरून पळून गेला. मात्र पोलिसांनी तात्काळ वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा मोठ्या प्रमाणावर आढळून आला. या कारवाई दरम्यान बोलेरो वाहनसह गुटखा असा मिळून सव्वीस लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. ShivajinagarPolice स्टेशनचे पोलीस निरीक्षक पितांबर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वीपणे पार पडली. शहरात गुटख्याची वाढती तस्करी पाहता पोलीस आता अधिक सजग झाले असून अशा अवैध व्यापाऱ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी पुढील काळातही कठोर कारवाई केली जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.
तर त्याच्यामध्ये एकूण सव्वीस लाख अठ्ठावीस हजार रुपयाचा गुटखा मिळून आला आणि या गुटख्याचा गाडी असा एकूण वीस लाख अठ्ठावीस हजार एवढ्या रुपयाचा माल जप्त करून गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.